चला चला, फुगड्या खेळायला चला. हा हा, चला.
कशी मी नाचू, कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा माई नाही आला, कोणी नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा शिल्पी नाही आला, कोणी नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
छाया पाटील, छाया शैलेंद्र पाटील. शॉर्टकट पण घेतला आणि पूर्ण पण घेतला.
असा शॉर्टकट पण असतो.
छाया पाटील.
छाया पाटील शॉर्टकट. आणि पूर्ण काय मध्ये काय आलं ते?
हो.
ते गाळलेल्या जागा भरा काय ते?
खाण्यामध्ये घेऊ का?
नाही नाही नाही, काय बरं घ्या घ्या एकदा उखाणा, तो पाठच करून आले त्या.
नाही नाही, मी आताच
अहो घ्या हो लवकर.
लोकमत सखीच्या परिवारात गौराई महाराष्ट्राची निवड होण्यासाठी मंगळागौरीचे खेळ खेळलो आम्ही आज. गौराई महाराष्ट्राची निवड होण्यासाठी नवनवीन मंगळागौरीचे खेळ खेळलो आम्ही आज. शैलेंद्र रावांचं नाव घेते आदेश भाऊजी तुमच्यासाठी खास.
Thank you, धन्यवाद माऊली, धन्यवाद धन्यवाद. तुम्ही राहता कुठे? माईक हां.
कोपरखैरणे.
आणि घरी कोण कोण?
मिस्टर, दोन मुली आणि सासूबाई, मी.
मिस्टर काय करतात?
सध्या ते घरीच आहेत, रिटायरमेंट.
अच्छा. आणि सासूबाई काय करतात?
घरीच.
आज त्याच करणार रात्रीचं?
नाही नाही, मुलगी
नाही नाही काय मग इकडनं गेल्यावरती श्वास घ्याईपर्यंत त्यात मग त्याच घेणार ना. आज काय केलं जेवण? आज दुपारचं काय नाही
भाजी पोळी करून आली.
तुम्ही आणि त्यांनी सासूबाईंनी
हो. सासूबाई नाही करत.
काही नाही जराही.
नाही.
हे दिसतंय हा, टेलिकास्ट चालू आहे आता लाईव्ह. बरं
भाकरी टाकून घेतात ते, ज्वारीची भाकरी त्यांना आवडते.
मग करतात ना, काय नाही म्हणतात ते.
नाही म्हणजे
टेलिकास्ट सांगितल्यावर भाकरी थापली लगेच सासूबाई.
सकाळी नाही केलेलं त्यांनी असं सांगते.
अच्छा, रात्री भाकरी टाकणार है ना?
जर नसली घरी तर भाकरी टाकून घेतात.
हां हो ना. आणि तुम्ही नसताच म्हणजे हे मंगळागौरमुळे, हो की नाही?
मला आवड आहे तर मी जाते प्रोग्रामला, करतात त्या तसं.
मग तसंच आहे हो की नाही? आणि तुम्ही
हो, पण मी असली घरी तर नाही, <laughs> पण मी नसली तर करून घेतात भाकरी.
पण तुमची आवड जोपासताना ती महत्वाची आहे.
हो हो, ती महत्वाची खरीच.
भाकरी काय कधी करी कोणी करेल, हो की नाही?
बरोबर आहे.
त्यात
मिस्टर पण आणि सासूबाई पण तेवढं मला म्हणजे आवड असल्यामुळे कोणत्याही प्रोग्रामला जा असं म्हणतात, नाही म्हणत नाही, आम्ही ॲडजस्ट करून घेऊ, तू जा बिंदास्त.
भाकरी करतात म्हणजे तुम्ही गेलात की मिस्टर पण भाकरी टाकतात नाही,
त्यांचा सपोर्ट आहे मला. भाकरी नाही टाकत पण जा म्हणायचं सपोर्ट तो महत्वाचा असतो.
हो की नाही? तुम्ही कधी चिडत नसाल ना माऊली?
हो. नाही
अजून एक मिनिट माईक दिला तर माझं काय करतील मला माहित नाही. द्या तिकडे माईक द्या.
नाही, चिडत नाही, राग पण नाही येत.
थांबा, त्यांना विचारतो. मला खरं सांगा हो, या कधी चिडतात की नाही हो? खरं सांगा, स्टेजवर आहात, माईकवर.
नाही जास्त नाही, जास्त चिडत नाही कधी.
अच्छा, आणि तुम्ही फार सोबत नसता वाटतं.
नाही, असं सोबत असते, पण माझ्यासोबत असताना तर
माईक जवळ. हां
कधी चिडत नाही ती.
बरं, तुमच्या घरी कोण कोण आहे?
माझ्या घरी 2 मुलं आणि मी, आम्ही दोघे.
बरं, तुम्ही कधीपासून प्रॅक्टिस करताय?
म्हणजे मी आत्ताच जस्ट एक 6 महिने झालं.
काय
प्रॅक्टिस करत नाही. ह्या शोसाठी फक्त आम्ही कालच.
काय ते ठरवा ना एकदा, माझं काय कुठला संदर्भ?
नाही, ह्या शोसाठी आम्ही कसं मंगळागौरीचे प्रोग्राम घेतो ना, मग त्याची प्रॅक्टिस करतो.
बर,
पण आता ह्या शोसाठी फक्त कालच केली.
आजची प्रॅक्टिस काल केली, बर, व्यवस्थित झालं, खुश आहात?
हो, कालच झाली. हो, मला तर वाटते.
यांनी उखाणा घेतला, तुम्ही नाही घेणार? घ्या.
इंग्रजीमध्ये गवताला म्हणतात ग्रास.
ऐका ना, माईक जवळ घ्या म्हणजे सगळ्यांना इंग्लिश कळेल. हा, जवळ पकडा म्हणजे मोठ्याने.
इंग्रजीमध्ये गवताला म्हणतात ग्रास. श्रावण सोहळ्यात शेखररावांचं नाव घेते. श्रावण सोहळ्यासाठी आदेश बांदेकर आलेत, सोबतच प्रमुख पाहुणे आलेत, त्यांच्यासाठी खास.
हा उखाणा होता का निबंध लिहिला या माऊलीने? कुठून सुरू झाला? आदेश बांदेकर आले, तिकडे गेला, पण घास ग्रास कापली का खास केलं सगळं. पण माऊली छान होता. हा तुमचा हा जो खरेपणा आहे, ही जी निर्मळ तुमचं बोलणं आहे, असंच कायम चालू ठेवा माऊली. तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. जोरदार टाळ्या वाजवून या माऊलींना शुभेच्छा देऊया आपण.